राहाता नगरपरिषदेचे मुख्याधिकारी माननीय वैभव लोंढे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त राहाता शहरातील राजकीय, सामाजिक व नागरिक यांच्या वतीने सत्काराचे औचित्य साधण्यात आले. स्वच्छ सुंदर राहाता शहर अभियानाअंतर्गत राहाता शहर कचरामुक्त व सुशोभित करण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करणारे एक इमानदार अधिकारी राहाता शहरास प्रथमच लाभले. यामुळे राहाता शहरातील नागरिक यांना फार आनंद झाला आहे. नवनवीन योजना व नागरिकांच्या अडचणी तत्परतेने सोडवणारे मुख्याधिकारी असा नावलौकिक व राहाता नगरपरिषदेचे खरे वैभव हे वैभव लोंढे यांचे नाव सार्थ ठरते.
त्यापैकी एक वैभव लोंढे आहे. मी माझ्या राहाता शहराच्या वतीने व आमच्या सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील, सुजयदादा विखे पाटील यांच्या परिवाराच्या वतीने व राहाता शहराच्या वतीने लोंढे साहेबांना त्यांच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. अशीच प्रगती त्यांची होत राहो आणि त्यांना असेच दरवेळेस चांगल्या पदावर पदोन्नती होऊ हीच मी वीरभद्रचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.